नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. आणि मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मैदान होतं आहे. मित्रांनो, पारंपरिक मैदान होतं आहे, मांगोबा केसरीचं मैदान, भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. मांगोबा देवस्थान यात्रेनिमित्त एक आदत एक बैलचं मैदान होतं आहे. मौजे बरड पालखी मैदान शेजारी या ठिकाणी मैदान होते आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी मोहिलशेठ धुमा सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला 101% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरची या मैदानामध्ये चिठ्ठी निघालेली आहे. मित्रांनो, बकासूर आपल्याला या मैदानामध्ये गट क्रमांक 4 तास क्रमांक 9 वरती पळताना दिसेल. मित्रांनो, पारंपरिक असं यात्रेचं मैदान हे. मांगोबा देवाच्या यात्रेनिमित्त मांगोबा केसरी मौजे बरड पालखी मैदान शेजारी हे मैदान होणार आहे आणि हे मैदान असणार आहे एक आदत एक बैलचं मैदान. तर बघूया मित्रांनो, उद्या बकासूरचा पैरा कोण असणार या मैदानात.